सियावर रामचंद्र की जय. पंचवटीतल्या त्या वनामध्ये मारीचानं रामाच्या बाणांनी प्राण सोडला खरा आणि त्याच वेळी लक्ष्मणा धाव अशी आर्तहाक मारली आणि मारीच आपलं मूळ अजस्त्र रूप समोर आणून मृत्युमुखी पडला. आता हे सगळं होत असताना सीतेच्या मनात काय येतंय हे आपण बघितलंय. इकडे रामाच्या मनात काय चालू असेल, काहीतरी विचार आला असेल ना रामाच्या मनामध्ये. लक्ष्मण म्हणत होता खरं की हा बहुतेक मारीच असावा आणि तो मारीचच निघाला. म्हणजे मायावी मारीच पुन्हा एकदा वार करण्यासाठी आला होता. बरं, याने मरता मरता माझ्या आवाजात लक्ष्मणा धाव अशी आर्त हाक मारण्याचं कारण काय? बरं, मारीचानं जी हाक मारली आहे ती सीतेच्या कानावर नक्कीच पडली असेल. जेव्हा माझ्या आवाजामध्ये सीतेच्या कानावर काही येत असेल आणि तिला मी संकटातही याची जाणीव होणार असेल तर ती काय करेल? तिच्या मनाची अवस्था काय होईल? समजा लक्ष्मणाला हे खरं वाटलं किंवा लक्ष्मणाला तिने पाठवून दिलं मला वाचविण्यासाठी तर काय, ती एकटी होईल, म्हणजे पुन्हा असुरक्षित होईल. म्हणजे काहीतरी भयंकर घडणार आहे याची जाणीव रामचंद्रांच्या मनामध्ये आली आहे. जंगलामधल्या त्याचा मागोवा घेत घेत गोळा केलेल्या कंदमुळांना घेऊन रामचंद्रांनी तातडीने जनस्थानाकडे परतण्याचा निर्णय घेतलाय आणि विचार करतायत की लक्ष्मणाची शंका खरी ठरली, काहीतरी अघटित घडणार हे नक्की. इकडे लक्ष्मण आपल्या वहिनीला, माते समान वहिनीला समजावून सांगायचा प्रयत्न करतोय की राम सुरक्षितच असतात, राम म्हणजेच सुरक्षा आहे. अहो, ज्याचं नाव घेतल्यावर लोकांची असुरक्षितता दूर होते त्या रामचंद्राला कोणाच्या सुरक्षेची गरज आहे? कोणाच्या सुरक्षेची गरज आहे? पण सीता काही ऐकत नाही आहे आणि त्याला अनार्या, कुलधर्म टाळणारा, कुलंगार अशा शब्दामध्ये तिला बोलून शेवटी ती लक्ष्मणाला म्हणतीये की तू जर आता गेला नाहीस आणि रामचंद्रांना काही झाल्याचं मला कळलं तर मी या गोदावरीत बुडून मरून जाईल. शेवटचं अस्त्र बाईचं, मी या गोदावरीत बुडून मरून जाईल. आता हे एवढं सहन करण्यापेक्षा गेलेलं बरं असा विचार करून लक्ष्मणही जातोय. या सगळ्या कथेमध्ये एक भाग तुमच्या लक्षात आला असेल, तो म्हणजे मी कुठेही लक्ष्मणाने जाताना लक्ष्मण रेषा ओढली असा शब्दप्रयोग केलेला नाही.
कारण मी जे वाल्मिकी रामायण बघतोय, मी जे वाल्मिकी रामायण फॉलो करतोय, त्या वाल्मिकी रामायणात लक्ष्मणाने सीतेच्या रक्षणासाठी लक्ष्मण रेषा ओढल्याचा उल्लेखच नाही. असेल कुठल्या रामायणात तर मला माहीत नाही. मी तो नसेलच घडलं असंही म्हणत नाही, कारण मी आपला त्याचे कॉपीराईट वाल्मिकींना देतो. वाल्मिकींनी आपल्या रामायणात दिलेलं नाही हे मला दिसलंय आणि हे एका ठिकाणी नाही, 2-3 ठिकाणी मी बघितलेलं आहे. त्यामुळं त्याविषयी आधीच्या भागात बोलण्यापेक्षा आताच्या भागात बोलावं, अधिक खात्री करून घ्यावी यासाठीच मी थांबलो होतो. मला दिसलं नाही. मग ही लक्ष्मण रेषा ओढली कोण? जी लक्ष्मणानं ओढली नव्हती ती ओढली कोण? अशी काही अदृश्य लक्ष्मण रेषा तिथे होती का? त्याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे मी त्या कथेचा उपहास करत नाही हा, लक्ष्मण रेषेच्या कथेचा, जे काहीतरी टाकलं आणि काहीतरी केलं असं नाही म्हणत आहे मी. पण एक नक्की होतं की ही रेषा ओढलेली होती आणि ओलांडलेली होती, हे नक्की आहे. बघा मी कसं दुहेरी बोलतोय आणि काहीतरी संभ्रमित करणारा बोलतोय असं वाटण्याची शक्यता आहे. वाल्मिकी रामायणात लक्ष्मण रेषेचा उल्लेख नाही हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य अशी एक रेषा होती जी आपण सगळ्यांनी मिळून ओढली. पुढे लक्ष्मण रेषा ओढली, ती रेषा होती आणि तिचं उल्लंघन पण झालंय, हेही तितकंच सत्य आहे. मग ही रेषा वाल्मिकी रामायणात का दिसत नाही? त्याचं कारण आहे, रीडिंग बिटवीन the lines ज्याला जमतं ना त्याला ती रेषा दिसते. दोन ओळींच्या मधला अर्थ ज्याला काढता येतो ना त्याला ती रेषा दिसते. काय आहे ही रेषा? प्रभू रामचंद्र भगवान विष्णूचे अवतार आहेत आणि दुष्टाच्या निर्दालनासाठीच पुढच्या अवतारात दिलेला शब्द, म्हणजे पुढच्या अवतारात त्याचं स्पष्टीकरण केलं होतं, संभवामी युगे युगे वालं, कशासाठी? धर्मरक्षणासाठी येईल. यदा यदा हि धर्मस्य हा शब्द, ग्लानिर्भवती भारत, धर्माला ग्लानी येईल तेव्हा, अधर्माचा नाश करण्यासाठी, धर्माची संस्थापना करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा जन्माला येईन हा शब्द पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्व शक्तींनी अवतार घेतलेले भगवान विष्णू म्हणजे रामचंद्र होते. आणि देवाला कसली आली आहे चिंता? देवाला कसलं आलंय भय? पण देवानी अवतार घेऊन ज्या लीला केल्या त्या लीलांच्या मधली रेषा माता सीतेला समजलीच नाही का समजू दिली नाही. रामाला काही होत नसतं हे सीतामातेच्या मनात असायला हवं होतं, जे आलं नाही. आणि आपल्या पतीवर विश्वासाशी एक छोटीशी रेषा, तिचं उल्लंघन झालं.
अजून एक रेषा आहे जी लक्ष्मणाच्या बाबतीत उल्लंघन झालेली आहे. अहो, जो आपला बंधू वनवासात निघालाय तेव्हा आपल्या पत्नीच्या सुखाचा त्याग करून रामचंद्रांच्या सोबत वल्कल धारण करून जटा बांधून जो निघालाय तो रामचंद्रांचं अहित कसं चिंतेल? कधीही चिंतणार नाही. आपल्यावर पूर्ण विश्वास ठेवणाऱ्या माणसांच्या वरती विश्वास ठेवण्याची एक पुसटशी लक्ष्मण रेषा असते, ज्या रेषेचं उल्लंघन झालेलं आहे. माता सीतेने ते केलेलं आहे. लक्ष्मणावरती अविश्वास दाखवलाय. तुम्ही जाणार नसाल तर मी माझा देह त्यागीन, हा अल्टिमेटम दिलाय. रामचंद्रांना काही झालं असेल तर गोदावरीत स्वतःला अर्पण करून टाकील असं त्या म्हणाल्यात. आणि माता सीता आपल्यामुळे गोदावरीत बुडाल्या असं वाटायला नको, त्यांच्या मनाचं समाधान झालं पाहिजे, यासाठी लक्ष्मण निघालेला आहे. यासाठी लक्ष्मण निघाला. लक्ष्मण रेषा ही आपण या चरित्रामध्येच आपण ओढलेली रेषा जी समजून घ्यायला हवी, जी आपल्या समजण्यासाठी असायला हवी. आपल्या पतीच्या पराक्रमावरचा विश्वास असायला हवा. परिणाम काय होतो ते पण कळत आहे. आणि पुन्हा मी म्हणतो, अजून सांगतो, लीला चरित्रांना दोष द्यायचा नसतो. लीला चरित्रांना दोष द्यायचा नसतो. लीला चरित्रांच्या मधून ज्ञान घ्यायचं असतं. अक्कल नव्हती कशी त्याला, कशाला लक्ष्मणाला जा म्हणावं, रामावर एवढा भरोसा नव्हता का, कशाला कर म्हणावं, कशाला त्या मृगाच्या नादाला लागावं, ही असली आरोप करायचे नसतात. ज्ञान घ्यायचं असतं. काय उगाच भलत्या गोष्टीचा मोह पाडून नवऱ्याकडं आग्रह धरू नका. नवऱ्याच्या पराक्रमावर विश्वास ठेवा आणि दिराला सारखा सारखा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका. अविश्वास ठेवू नका. आपल्या माणसावर विश्वास ठेवलाच पाहिजे. हे ज्ञान घ्यायचं असतं. हे ज्ञान जे घेत नाहीत आणि उगाचच रवंथ करत बसतात, लक्ष्मण रेषा होती का नव्हती, कुलकर्णी खोटी माहिती सांगताय, आमच्याकडे तर होती, तुमच्याकडे कशी नव्हती, या असल्या भंपक चर्चेमध्ये सहभागी होण्यापेक्षा जे ज्ञान मिळवायचंय ते मिळवावं आणि त्यातून आवश्यक तेवढ्या गोष्टी समजाव्यात, एवढीच साधी सरळ अपेक्षा असते. बाकी काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.